नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 18 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, राज्यात नागरीकरणाचे प्रमाण किती टक्के आहे? राज्यामध्ये नागरीकरणाचे प्रमाण हे किती टक्के आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 45.23% हे भारतामध्ये नागरीकरणाचे प्रमाण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार वितरण कोणाच्या हस्ते झालेले आहे? मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा कोणाच्या हस्ते वितरण करण्यात आलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राष्ट्रपती यांच्या हस्ते वितरण करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा राष्ट्रपती यांच्या हस्ते वितरण करण्यात आलेला आहे? किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा राष्ट्रपती यांच्या हस्ते वितरण करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 4 व्यक्तींना हा पुरस्कार यांचे वितरण करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, अबुधाबी येथे उभारण्यात आलेल्या स्वामीनारायण यांच्या मंदिराची उंची किती फूट आहे? अबुधाबी येथे उभारण्यात आलेल्या स्वामीनारायण यांच्या मंदिराची उंची किती फूट आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 108 फूट आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, सध्या चर्चेत असलेले श्री स्वामीनारायण मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? सध्या चर्चेत असलेले श्री स्वामीनारायण मंदिर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गुजरात या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार राष्ट्रपती यांच्या हस्ते वितरण करण्यात आलेला आहे? किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार राष्ट्रपती यांच्या हस्ते वितरण करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 32 हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, कोल्ड प्ले हा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम कोणत्या ठिकाणी होणार आहे? कोल्ड प्ले हा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम कोणत्या ठिकाणी होणार आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नेरूळ. काय मित्रांनो? नेरूळ या ठिकाणी होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, स्वीडन हा देश नॅटो संघटनेचा कितवा सदस्य बनलेला आहे? स्वीडन हा देश नॅटो संघटनेचा कितवा सदस्य देश बनलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 32वा सदस्य हे स्वीडन देश बनलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, नववा मित्रांनो, देशातील पहिले ऑलिम्पिक भवन कोठे साकारण्यात येणार आहे? देशातील पहिले ऑलिम्पिक भवन कोठे साकारण्यात येणार आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पुणे या ठिकाणी होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, कोल्ड प्ले हा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम कोणत्या स्टेडियमवर होणार आहे? कोल्ड प्ले हा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम कोणत्या स्टेडियमवर होणार आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे DY Patil या स्टेडियमवर कोल्ड प्ले हा कार्यक्रम होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, IBSF म्हणजे वर्ल्ड बिलियर्ड्स चॅम्पियनशिप 2024चे आयोजन कोठे करण्यात आलेले होते? IBSF world billiards championship 2024चे आयोजन कोठे करण्यात आले होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दोहा या ठिकाणी करण्यात आले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, 105वी घटनादुरुस्ती अधिनियम कधी अस्तित्वात आलेली आहे? 105वी घटनादुरुस्ती अधिनियम कधी अस्तित्वात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सॉरी, ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आहे, ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 15 ऑगस्ट 2021ला आहे 105वी घटनादुरुस्ती अधिनियम अस्तित्वात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, चेन्नई ग्रँड मास्टर्स 2024चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? चेन्नई ग्रँड मास्टर 2024चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अरविंद चिदंबरम यांनी पटकावलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, मॉरिशस देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? मॉरिशस देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नवीन राम गुलाम यांची निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गोवा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, डेव्हिस कप 2023चा या पुरुष टेनिस स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? डेव्हिस कप 2023 या पुरुष टेनिस स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे, म्हणजे कोणी जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इटली या देशाने जिंकलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली होती? अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली होती? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांची निवड झाली होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये आयोजित 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? मध्य प्रदेशमध्ये आयोजित 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, एकाच क्रीडा प्रकारात 2 ऑलिम्पिक पदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? एकाच क्रीडा प्रकारामध्ये 2 ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सुशील कुमार. काय म्हणतो? सुशील कुमार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, मनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? मनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मानव. काय म्हणतो? मानव हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, मराठीला अभिजित भाषेचा दर्जा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे? मराठीला अभिजित भाषेचा दर्जा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणाच्या हस्ते अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ज्ञानेश्वर मुळे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, सातपुडा पर्वत कोणत्या राज्यात आहे? सातपुडा पर्वत हा कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मध्य प्रदेश या राज्यामध्ये सातपुडा हा पर्वत आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, घोडा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? घोडा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अश्व. काय मित्रांनो? घोडा या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे अश्व आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राजस्थान आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे काय? 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे नेमकं काय असतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अमृत महोत्सव असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, तोंडात तीळ न भिजणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता आहे? तोंडात तीळ न भिजणे या वाक्यप्रचाराचा अर्थ नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गुप्त गोष्ट मनात न राहणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? भारताचे पहिले राष्ट्रपती हे कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जीवन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पोलीस महासंचालक हे महाराष्ट्रातील सर्वोच्च पद आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, ताजमहल कोणी बांधलेला आहे? ताजमहल हा कोणी बांधलेला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शहाजहान यांनी ताजमहल हे बांधलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, सौंदर्य शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. सौंदर्य शब्दाचा प्रकार आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भाववाचक नाम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, संसदीय शासन पद्धती कुठे विकसित झालेली आहे? संसद शासन पद्धती कुठे विकसित झाली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इंग्लंड या देशामध्ये झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये कधीपासून पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात येणार आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये कधीपासून पोलिओ लसीकरण मोहीम ही राबविण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 3 मार्चपासून ही पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात येणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, कच्च्या आंब्यामध्ये कोणते आम्ल असते? कच्च्या आंब्यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सायट्रिक ॲसिड हे आम्ल असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, चाणक्य यांनी आपल्या संकल्पना कोणत्या ग्रंथात मांडलेल्या आहे? चाणक्य यांनी आपल्या संकल्पना कोणत्या ग्रंथात मांडलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अर्थशास्त्र हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, आकलेचा खंदक, आकलेचा खंदक म्हणजे काय असते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मूर्ख मनुष्य, त्याला आपण आकलेचा खंदक असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, भारतातील राष्ट्रपती पदाचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? भारतातील राष्ट्रपती पदाचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 5 वर्षाचा असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, गुजराती भाषेतून आलेला शब्द ओळखायचा आहे. गुजराती भाषेतून आलेला शब्द आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रिकाम टेकडा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा, अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अष्टवधानी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 4 फेब्रुवारी या दिवशी जागतिक कर्करोग दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.